हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
सर, तुम्ही जे अपडेट 3-4 दिवसापूर्वी दिली होती त्याच पद्धतीने आमच्या भागामध्ये काल चांगलाच पाऊस पाहायला दिसला सर आम्हाला.
हो, नक्कीच. बऱ्याच ठिकाणी झाला विदर्भात, खानदेशात.
हो हो.
हं, हं.
तर सर, आता बरेच शेतकरी मित्र मला फोनवर कमेंट करत होते की हे पाऊस किती दिवस राहणार आणि कसा राहणार आणि कोणकोणत्या भागात हे याची व्याप्ती वाढणार, तर याबद्दल एक शेतकऱ्यांना सविस्तर माहिती द्यावी सर तुम्ही.
नक्कीच चालेल. बघा, सध्याची परिस्थिती आपण जर पाहिलं तर अरबी समुद्रामध्ये आणि बंगालच्या उपसागरामध्ये चक्रीय स्थिती निर्माण आहे.
हो हो.
वादळी वातावरण तयार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या खानदेश, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाड्यातही अनेक भागांमध्ये चांगला पाऊस झाला.
हं, हं.
तर काही ठिकाणी खानदेशमध्ये, विदर्भामध्ये वाहुली पावसाची नोंद झाली आहे.
हो हो.
आणि आजची 26 ऑक्टोबर सुद्धा पाऊस आहे आणि तो पाऊस मालेगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, पुणेसह सातारा, सांगली, धाराशिव, अहिल्यानगर, कडाष्टी, तुळजापूर हे जे काही भाग आहेत, कोल्हापूर सहित कोकण किनारपट्टीचा आणि मुंबईचा समावेश तर आजही खूप आहे.
हं. हां. हो हो.
आणि या सिमटम्स, या पावसाच्या प्रकार देखील काळ्याकुट्ट आभाळांच्या फळ्या आणि काही ठिकाणी दिवस मावळतात तर काही ठिकाणी रात्री बेरात्री उशिरापर्यंत हा पाऊस दाखल होऊ शकतो.
हो हो.
आणि आता कसं झालंय, बरेचसे प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे, आता त्यांचं उत्तर सुद्धा त्यांना देणं अपेक्षित आहे.
बरोबर आहे सर.
ते पाऊस नका सांगू म्हणतायत डायरेक्टली, आता हे उघडण कधी सांगा म्हणतायत.
हां. हो हो.
आणि दुसरा प्रश्न, आता काही जणांच्या पेरण्या रखडल्या तर ते पेरण्यासंदर्भातही विचारतायत. आणि तिथं महत्त्वाचं की नेमकं हे जे घडतंय हे कशामुळे घडतंय, असे 3-4 प्रश्न त्यांचे किचकट आहेत.
बरोबर आहे सर. हो हो, बरोबर आहे.
तर ठाकरे सर, पहिले आपण जिल्हा वाईज हा पुढची परिस्थिती बघूयात आणि नंतर या तिन्ही प्रश्नांचं उत्तर त्यांना देऊन टाकूयात. त्यासाठी त्यांना शेवटपर्यंत हे बघावंच लागणार आहे.
बरोबर आहे सर. हो.
तर बघा, आजचा पाऊस जो असेल, आपण डिक्लेअर केलं की जिल्ह्यांचे नाव सुद्धा सांगितले, त्यात खानदेशचे अनेक भाग आहेत, वातावरण खराब राहील.
हां.
जळगाव, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नाशिक क्षेत्र, पश्चिम महाराष्ट्रातले सर्व जिल्हे रात्री उशिरापर्यंत यांना पाऊस आहे.
हं.
पावसाचे प्रकार तुम्हाला आता माहिती आहेत, काही ठिकाणी पेंडवलता, काही ठिकाणी जास्त, काही ठिकाणी फक्त पत्रावून पाणी ओघळत, एवढंच ते तिन्ही टक्केवारीनुसार तो पाणी चालतोय.
बरोबर आहे सर. बरोबर आहे.
आणि 20% भागात हा होणारच नाहीये, फक्त जाताना आजूबाजूने सटकार दिसेल. हे पहिलं आपलं वक्तव्य ते आता डिक्लेअर झालेलं आहे.
हो हो.
तर आजचा जो काही पाऊस असेल, वारे पूर्वेकडनं सकाळून नंतर थोडेसे क्रॉसमध्ये दक्षिणेकडनं, त्यामुळे मराठवाड्यामध्ये देखील ज्यावेळेस तिसरा पारा 4-5 ढग 4-5 ढग प्रत्येक लोकेशनला दिसतील, त्याचं मोठं ढग तयार होऊन ठिकठिकाणी पावसाला सुरुवात होईल.
हं. हां.
आणि याची व्याप्ती जास्त करून आजची पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि विदर्भातल्या उत्तरेकडील भागांमध्ये जास्त राहील, कारण की MP मध्ये ही सिस्टम सरकणार आहे.
हो.
आणि सांगली, सोलापूरच्या बरोबरच खालचा जो काही पट्टा येतोय सोलापूरच्या खाली लातूर वगैरे मराठवाड्यातला भाग, यांना सुद्धा स्थानिक वातावरणासारखा पाऊस आहे. नांदेडला देखील स्थानिक वातावरणासारखा आहे.
हं, हं.
चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, अकोला, अमरावती ह्या भागांना देखील स्थानिक वातावरणासारखं आहे.
हो.
परत वाशिमला देखील आजही काही ठिकाणी रात्री बेरात्री पाऊस होणारच आहे.
हो.
आणि हे आता कुठवर चालेल ह्या प्रश्नांचं पहिल्या त्यांच्या उत्तर देऊयात.
बरोबर आहे सर.
तर बघा, सध्या बघितलं आपण पॅसिफिक महासागरामध्ये ला निना अजूनही सक्रिय आहे.
हां. हो.
परतीचा मान्सून येऊनही गेलाय तरी बी एका पाठोपाठ एका पाठोपाठ बंगालच्या आणि अरबी समुद्रामध्ये वादळे मात्र इथून पुढे तयार होतील, ज्याचं चक्रीवादळात रूपांतर होईल, कमी दाबात रूपांतर होईल किंवा अनेक हाय प्रेशरमध्ये रूपांतर होईल.
हो. बरोबर आहे. हो. हो.
त्यामुळे आता जे येऊन गेलं आहे समजा अरबी समुद्रामधलं ते चालणारे गुजरातकडे, त्यामुळे खानदेशचा पाऊस आठवडाभर कायम आहे.
हं. हां.
त्यानंतर मराठवाड्यामध्ये आणि बऱ्याचशा भागांमध्ये, धाराशिवसारख्या ठिकाणच्या भागांमध्ये पाऊस हा सार्वत्रिक नाही राहायचा इथून पुढे, पण असं ढगाळ आलं कुठं पडला कुठं नाही असं मात्र तिथे चालणार आहे.
हां. हां. हो.
त्यानंतर जे काही 28 आणि 27 तारखेला बंगालच्या उपसागरात जे काही लो प्रेशर येते त्याचा प्रभाव 27 28च्या म्हणजे ह्या 2 दिवसातच 28लाच आपण धरूयात, 28 आणि 29, तर नांदेडसह परभणी, हिंगोली, वाशिम, परत एकदा अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ आणि बुलढाणा देखील मेहकर सारख्या ठिकाणी, शेगावसारख्या ठिकाणी त्याचा पाऊस राहू शकतो.
हं. हो. हो. हां. हं. हां, हां.
त्यानंतर हे वातावरण 30-31 पर्यंत पावसाळ्यासारखं राहील, म्हणजे कुठे पडेल कुठे नाही पण ते राहणार आहे. जास्त करून प्रभाव त्याचा पूर्व मराठवाडा आणि पूर्व विदर्भ आहेच.
हो.
खानदेशातही सर्व जिल्ह्यांना या आठवड्यात आपण वातावरण सांगितलेलंच आहे, मुंबई कोकण किनारपट्टीला सुद्धा सांगितलेलंच आहे.
हो, हो. हो.
पण 31 तारखेच्या नंतर पाऊस आहे का हे एक महत्त्वाचा प्रश्न विचारला जातोय.
बरोबर आहे सर.
हे राहील कुठवर, या प्रश्नाचं उत्तर हे होतं.
हो.
तर आता परत एकदा आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितले बघा, थंडी पण सुरुवात नोव्हेंबर महिन्याच्या आठवड्यात पण होऊ शकते. 22 ऑक्टोबरला पण आपण थंडी सांगितली, पण ती त्याच्या अगोदरही पडली होती, ठीक आहे.
हो. हो. बरोबर आहे सर.
पण हे जे काही लानिनामुळे किंवा आपण एक संशय अमेरिकन हार्पर टेक्निकल बाबतीत देखील येतोय, त्याचीही माहिती काढणं चालू आहे.
हो.
ज्यावेळेस सगळी माहिती येईल त्यावेळेस तुम्हाला ती प्रोव्हाइड केली जाईल. पण त्या अगोदर परत 4 आणि 5 नोव्हेंबरला बंगालच्याच उपसागरात बघा 28 ऑक्टोबरला पण होते आणि 4 आणि 5च्या हिशोबामध्ये परत एक बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ तयार होते किंवा वादळी वातावरण तयार होते.
बरोबर आहे सर. हं. हां.
त्यामुळे परत एकदा त्या पिरियडमध्ये सुद्धा वातावरण खराब आणि कुठे कुठे पावसाची शक्यता देखील होऊ शकते.
हां. हं, हं.
एकंदरीत जर परिस्थिती आपण जर पाहिली ना, सर्वत्रिक सर्वदूर नाही, पण खराब वातावरण हे 4-5 तारखेपर्यंत चालू शकतं. आणि नोव्हेंबर महिन्याचा जर आपण इतिहास काढला, ला निना तरी नोव्हेंबर महिन्यात संपुष्टात तरी कमी होत नाहीये, ठीक आहे, पण त्याच्यामध्ये गॅप मात्र बरे मिळतील बघा.
हो. बरोबर.
तर आता विषय असा होता की नोव्हेंबर महिन्यात सुद्धा 2 टप्प्यात जर पाऊस आला तर परत नुकसान आहे.
हं.
पण आता मी तुम्हाला मागे बऱ्याच दिवसापासून आठवड्यापासून रेकॉर्डिंग देतोय की पेरणीचा निर्णय जो त्यांचा शेवटचा प्रश्न आहे, पेरणीचा निर्णय आणि पेरणीचे जे काही तुमच्या हातामध्ये असलेल्या गोष्टी आहेत त्याला मी सल्ले देऊ शकत नाहीये, कारण की प्रत्येक जिल्ह्याची आणि प्रत्येक तालुक्याची वेगळी कंडिशन आहे.
हो. हो. बरोबर आहे. हो.
त्यामुळे आपण मागच्या अंदाजात 80% एवढी व्याप्ती सांगितली आणि ती झाली सुद्धा. 20% भागांना तर बिलकुल पाऊस झाला नाही. त्या पलीकडे मराठवाड्यामध्ये 80% व्याप्ती कमी झाली आहे, 80पेक्षाही 60% झाली आहे, 40% भागांना तर झालाच नाही आहे.
बरोबर. हं. हो.
पण त्या 60% भागापेक्षाही जास्त भागांना
हं.
टेंडवलता बारीक सारीक का होईना पाऊस पडला, पण काही ठिकाणी खूपच चांगला पाऊस पडला.
हो.
म्हणजे अशा पद्धतीचं कंडिशन आहे आणि ती व्याप्ती विदर्भाची 90%च्या पलीकडे गेली. तिथे उगाच 10-5 गाव सुटले असतील, म्हणजे 10% मराठवाड्यातली व्याप्ती तिकडे सरकलेली आहे.
हो, बरोबर आहे सर. हो.
आणि विषय असा येतोय की ह्या गोष्टी ह्या वर्षीचं वातावरण असं का होतंय, कारण की निसर्गाचा पूर्णपणे समतोल बिघडलेला आहे. ह्या पूर्वकल्पना 4 महिन्या अगोदर पण तुमच्या चॅनलवरती दिलेली आहे.
हो, बरोबर आहे सर.
हां, आणि त्यामुळे शेतकऱ्यांना एक विनंती आहे ही अशा प्रकारची क्रिटिकल माहितीसुद्धा आता Sachin thakare यांच्या चॅनलवरती मी त्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून देतोय, कारण की हा मुलगा कधीच जुन्या रेकॉर्डिंग वापरत नाही. त्यामुळे यांच्याकडे माझे जे काही क्रिटिकल अपडेट्स आहेत तेही असतात.
बरोबर आहे सर.
माझे वैयक्तिक फेसबुक पेज आहे, इन्स्टा आहे, सगळ्या गोष्टी इथे माझी असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की मला तर वाटतंय आता मी स्वतः पेरणी काही राहिली माझी ती पण मी करून घेणारच आहे, कारण की या पावसाच्या भरोश्यावरती जर आपण थांबलो ना तर पेरणी राहू शकते.
हो.
पेरणीचं संकट, पेरणीचं नियोजन किंवा दुबार पेरणीचं संकट, ही शेती एक पहिली गोष्ट रिस्की व्यवसाय आहे. तिथे रिस्क घ्यावीच लागते आणि नाही घेतली तर आपण मागेही पडू शकतो किंवा आपल्याला नुकसानही होऊ शकतं.
बरोबर आहे सर.
या दोन्हीचा प्रकार आहे.
हो. हो.
त्यामुळे वारंवार या पद्धतीने सांगतो की पेरणीचा निर्णय तुमचा असावा. वातावरणामध्ये बदल कायम आहेत आणि नोव्हेंबरमध्येही 1-2 पावसाची शक्यता आहे.
हो.
त्यानंतर परिस्थिती डिसेंबर महिन्यातही एखाद्या पावसाची राहील आणि निसर्गाचा समतोल कमीत कमी अजून 1-1.25 महिना तरी खराब आहे, पण मधामध्ये नोव्हेंबर महिन्यात गॅप मात्र मोठे मोठे होती.
हं. हं.
त्याबद्दलही आपण तुम्ही चॅनलशी जोडलेले असाल तर तुम्हाला ते कळत जाईल कशा पद्धतीने पुढच्या सिम्पटम्स आहेत आणि वगैरे वगैरे. काही प्रश्न यापेक्षाही राहिले असतील तर त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करूयात.
बरोबर आहे सर. तर सर, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून असा प्रश्न येत आहे की सर, गारपिटीची शक्यता राहणार का? कारण की आता तुम्ही बघत आहात की दोन्ही समुद्रातले जे चक्रीवादळ आहे ते सक्रिय आहे आणि उत्तर भारतामध्ये WD सुद्धा आहे. तर आता बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून असा शब्द निर्माण झाला होता की गारपिटीचा अंदाज राहणार का?
हे पहा, गारपिटीबाबत सध्या मी तटस्थ भूमिका आहे, कारण की बंगालच्या उपसागराकडनं आणि अरबी समुद्राकडनं वातावरण बिघडलं की थंड वारे सोडले जातात आणि थंड वाऱ्यामध्ये गारपीट अद्यापही माझ्या इतिहासामध्ये तशी म्हणावी तशी पाहायला मिळाली नाही आहे.
हो हो.
ज्यावेळेस टेम्परेचर 34-35च्या आसपास जातं त्यावेळेस गारपीट मात्र नक्कीच साहजिकच होते. तर तशा पद्धतीचे टेम्परेचर आता कमी होणार आहे.
हं, हं.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा सुद्धा होता की जे काही टेम्परेचर आहे हे पुढील काळामध्ये कमी होईल, त्यामुळे पाण्याच्या थेंबाची जाडी देखील बारीक होईल.
हो.
काही ठिकाणी जसं की आपण सांगतोय कानेकोपरे म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भातले काही कोपरे इथे थोडा मोठा अधिक पाणी होईल. कालची व्याप्ती जास्त होती त्यामुळे तो सगळ्या ठिकाणी तिकडे पडला आहे. पण इथून पुढे गारपिटीबाबत तुम्हाला जवळपास रिपोर्ट आपण देऊयात पुढच्या नेक्स्ट रेकॉर्डिंगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय सगळ्यांना.
जय शिवराय सर. तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
नक्कीच.
हो.